एक महत्त्वाची बातमी आता आपण बघणार आहोत. अंधेरी स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी बघायला मिळाली. पावसामुळे विलंबानं लोकल सेवा धावत होती. प्रवासाची प्रवासी लोकलची वाट पाहत स्टेशनवर ताटकळत उभे होते. आज प्रवाशांच्या संयमाची त्यामुळे कसोटी लागली. अंधेरी स्थानकावर किती तुडुंब गर्दी होती त्याची दृश्य आपण बघतो आहोत. पावसामुळे विलंबानं लोकल धावत होत्या अंधेरी स्थानकावर, त्यामुळेच प्रवाशांची गर्दी झाली. प्रवाशांना निश्चित स्थळी पोहोचवण्यासाठी लोकल सेवा ही खरं तर अत्यंत वेगवान सेवा आहे, पण यावेळेला पश्चिम रेल्वेवर सुद्धा ही गर्दी बघायला मिळाली आणि येणाऱ्या गाड्या सुद्धा प्रचंड भरून येत होत्या. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. अक्षय, अंधेरी स्थानकावरची ही दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत, कारण तोबा गर्दी म्हणजे खरं तर रोजच गर्दीतून प्रवास करावा लागतो. आज मात्र प्रचंड गर्दी स्थानकांवरही आणि जी लोकल येत होती ती सुद्धा भरून येत होती. काय सांगाल?
सुवर्णा, खरं तर ही गर्दी जर बघितली तर एक आठवण या ठिकाणी प्रामुख्यानं सांगा सांगावीशी वाटते. रेल्वे सुरक्षा बल आर सी एफनी एक अहवाल काही दिवसांपूर्वी तयार केला होता आणि या अहवालामध्ये सगळ्यात धोकादायक स्थानक जर पश्चिम रेल्वे मार्गावरचं कुठलं असेल तर हे अंधेरी रेल्वे स्थानक धोकादायक आहे आणि या ठिकाणी अतिरिक्त पुलांची गरज आहे असं नमूद करण्यात आलं होतं आणि ते आज स्पष्ट होतंय. आज आपण बघतोय पाऊस मोठ्या प्रमाणात सकाळपासून सुरू होता. आता पावसाचा जोर जरी ओसरला असेल तरी आता चाकरमानी बाहेर पडतायत, रेल्वे सुरळीत जर धावत आहेत, रेल्वे सुरळीत जरी धावत असल्या तरी काहीच्या उशिराने धावत आहे आणि यासाठी लवकरात लवकर रेल्वे पकडावी, किमान सकाळी जो काय त्यांच्या कामावर पोहोचू शकले नाही हाफ डे तरी करावा अशी मुंबईच्या चाकरमान्यांची लगबग असते आणि यासाठी ते आता स्थानकावर पोहोचू शकत आहे. मात्र जीवघेणी गर्दी म्हणता येईल या गर्दीला. अशाच प्रकारच्या गर्दीतनं एल्फिन्स्टन सारखी दुर्घटना घडली होती आणि त्यामुळं आता या सगळ्या गर्दीला बघून कुठेतरी खबरदारी घेणं गरजेचं आहे. प्रशासन, रेल्वे प्रशासन असो की सर्वसामान्य प्रवासी चाकरमानी असो, यांनी काळजी घेणं आणि खबरदारी घेणं गरजेचं आहे, कारण दुर्घटना सुद्धा होऊ शकते.
नक्की
आज सकाळपासून जो पाऊस होता या पावसाचा जर
नक्की अक्षय अक्षय नक्की सगळे स्थानक परिसर असो किंवा मुंबईतल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपण लक्ष ठेवून होतात. आपण असेच संपर्कात राहा. अजून एक बातमी आपण पाहणार आहोत आणि पुन्हा अक्षय यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. घाटकोपर रेल्वे स्थानकावरही प्रचंड गर्दी बघायला मिळते. मेट्रो स्थानकात सुद्धा प्रचंड गर्दी आहे. जीआरपीची उद्घोषणा सातत्यानं सुरू आहे. सावधानतेचा इशारा दिला जातो आहे. स्वतः स्थानकांवर थांबून गर्दी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि प्रवाशांना सुद्धा सातत्यानं आवाहन केलं जात आहे, त्यांना सावधगिरीच्या सूचना दिल्या जात आहेत. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्या संपर्कात आहेत. अक्षय, जी परिस्थिती अंधेरी स्थानकावर बघायला मिळतेय तीच ठाणे स्थानकावर, तीच घाटकोपर स्थानकावर सुद्धा बघायला मिळत आहे. घाटकोपर स्थानक परिसर आणि घाटकोपर स्टेशन इथून काय माहिती येते?
अ, सुवर्ण, आपण जर घाटकोपर स्थानक बघितलं तर घाटकोपर स्थानक अलीकडच्या काळात एक जंक्शन झालेलं आहे पश्चिम आणि अ, मध्य रेल्वे मार्गाला जोडण्याचं, कारण अ, जी अ, मेट्रो, मुंबईची पहिली मेट्रो अ, जी धावते ती घाटकोपर ते वर्सोवा दरम्यान धावते आणि याचमुळं घाटकोपर म्हणजे जी मध्य रेल्वे मार्गावरचं स्थानक घाटकोपर आहे, यावरनं जर आपल्याला पश्चिम रेल्वे मार्गावर जायचं असेल तर घाटकोपरला उतरून ठाणे, अ, कल्याण, भिवंडी, डोंबिवली या साईडचा जो क्राऊड आहे, या साईडचे जे चाकरमानी रेल्वे प्रवासी आहे ते घाटकोपरला उतरून मग पुन्हा पुढे मेट्रोनी अ, अंधेरीच्या दिशेने जाऊ शकतात आणि त्याचमुळं एकंदरीत घाटकोपर रेल्वे स्थानक सुद्धा गर्दीचं झालं आहे.
अगदी
आणि आता जी परिस्थिती अंधेरी स्थानकावर, जी लगबग अंधेरी स्थानकावरच्या प्रवाशाची आहे तीच लगबग आता घाटकोपर स्थानकावरच्या प्रवाशांची सुद्धा दिसून येते आणि त्याचमुळं मोठी गर्दी या रेल्वे स्थानकांवर बघायला मिळत आहे. फक्त आता आपण दोन स्थानकांबाबत बोललो, अंधेरी आणि घाटकोपर स्थानकावरच अशा पद्धतीची गर्दी नाही, तर अंधेरी, घाटकोपर, सायन, ठाणे आणि दादर स्थानकावर सुद्धा हीच परिस्थिती उद्-, अ, उद्भवत आहेत. अ, कारण, अ, सायन स्थानक परिसरामध्ये रेल्वेच्या ट्रॅकवरती पाणी साचलं होतं आणि त्यामुळं, अ, बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलं होतं. रेल्वे प्रवासी, अ, सायन स्थानकावर अडकून पडले होते. आता रेल्वे उशिरा का होईना, का, एक एक रेल्वे हळूहळू रेल्वे गाडी रुळावर येते आणि यामुळं, अ, लोकांची गर्दी रेल्वे पकडण्यासाठी आहे. त्यांनी त्यांच्या इच्छित स्थळी ज्यांना ऑफिसेसला जायचं ते ऑफिससाठी किंवा काही लोक परत घराच्या दिशेने निघाले आणि या सगळ्यामध्ये हे गर्दी आणि गोंधळ निर्माण होतोय.
नक्की
आपण सातत्यानं आवाहन करूयात आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जी लोक बघत असतील त्यांनी अशा पद्धतीनं पावसाच्या वेळी ज्यावेळी गर्दी निर्माण होते यावेळी संयम राखणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अशा पद्धतीने आपण एकदा
खरंय, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी news eighteen lokmat सातत्याने प्रवाशांना आवाहन करतंय आणि त्याच वेळेला ताज्यातली ताजी माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतंय. अक्षय, असेच थांबा आमच्यासोबत. ठाणे रेल्वे स्थानकावर काय परिस्थिती आहे बघा. काही वेळापूर्वी ठाणे रेल्वे स्थानकावर सुद्धा प्रवाशांची प्रचंड गर्दी होती, आत्ताही काही वेगळी परिस्थिती नाही. मध्य रेल्वे विस्कळीत झाली, त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला. ठाण्याहून सीएसएमटी कडे जाणारी लोकल वाहतूक विस्कळीत झाली आणि त्यामुळे याचा प्रवाशांना मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर पाऊस थोडासा ओसरलेला आहे, पावसाची रिपरिप थोडीशी कमी झालेली आहे, त्यामुळे सखल भागांमधलं पाणी कमी व्हायला सुरुवात झाली आहे, पण तरी देखील लोकल सेवा विस्कळीतच बघायला मिळते. दहा ते पंधरा मिनिटं लोकल सेवा उशिरानं धावते, त्यामुळे स्थान स्थानकांवरची गर्दी काही कमी होताना दिसत नाही. आमचे प्रतिनिधी अक्षय यांच्याशी बोलूया. अक्षय, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की अंधेरी, घाटकोपर, सायन, कुर्ला सगळ्याच ठिकाणी गर्दी पाहायला मिळते, ठाणे स्थानकावर सुद्धा प्रचंड गर्दी आहे आणि लोकल सेवा ही उशिरानं धावती असं कळतंय.
अर्थात सुवर्णा, ठाणे रेल्वे स्थानक हे फक्त मध्य रेल्वेवरचं एक स्थानक नाही, तर ठाणे हे ट्रान्स हार्बर ठाण्यावरनं नवी मुंबईच्या दिशेने जाणारी एक ट्रान्स हार्बर लाईन सुद्धा चालते आणि त्यामुळं ठाण्यावरनं जे नवी मुंबई ऐरोलीकडे प्रवास करतात त्या लोकांची लगबग त्या ठिकाणी बघायला मिळते. ठाण्यावरनं पुढे कल्याण डोंबिवली भिवंडी या कल्याण डोंबिवलीच्या दिशेने जी लोक प्रवास करतात, अर्थात भिवंडीला ठाण्यावरून उतरून जावं लागतं, मात्र कल्याण डोंबिवली या दिशेने जे लोक प्रवास करतात त्यांची गर्दी त्या ठिकाणी बघायला मिळते. तर सी एस टी दादर साईडला सुद्धा ज्यांना प्रवास करायचा आहे आणि याच सगळ्यामुळं ठाणे स्थानकावर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते. ज्यावेळी पाऊस सुरू होता त्यावेळी या ठिकाणची सुद्धा जी सेवा रेल्वे सेवा विस्कळीत झाली होती आणि यामुळं त्या ठिकाणचे प्रवासी त्या ठिकाणी अडकून पडले होते. आता ज्या पद्धतीनं हळूहळू या रेल्वे सेवा सुरळीत होत आहेत त्यामुळं जी महत्त्वाची स्थानकं आहे या स्थानकावर ताण तर येणारच. जरी मध्य रेल्वेवरचं स्थानक ठाणे हे स्थानक असलं तरीही ठाणे हे शहर सध्या जर आपण मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेशातलं जर शहर बघितलं तर हे फास्टेस्ट ग्रोईंग सिटी ठाण्याला म्हणता येईल. अनेक लोक मीरा रोड, भाईंदर, वसई यानंतर जर जास्त लोकांचा लोंढा जर कुठे राहायला जात असेल तर ते ठाणे परिसरात, आणि त्यामुळं अशा पद्धतीची जर परिस्थिती उद्भवली तर ठाणे परिसरात सुद्धा रेल्वे स्थानक असो, रस्ते असो, या सगळ्यांवर त्याचा ताण येणार हे निश्चितच.
अगदी नक्की अक्षय, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिलीत या स्थानक परिसरातल्या गर्दीविषयी. आणि अर्थातच आमचे प्रतिनिधी जसं आवाहन करतायत, न्यूज एटीन lokmat सुद्धा आपल्याला आवाहन करेल की काळजी घ्या, सावधानतेने प्रवास करा, कुठेही जीवाचा धोका पत्करून प्रवास करू नका, ट्रेन्सचं काय वेळापत्रक आहे ते बघून प्रवास करा, रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतूक याची परिस्थिती बघा आणि मग घराबाहेर.